शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीन बलदेव 47 या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि इथं जे अंतर आहे हे अंतर आपण इथं घेतलेलं आहे 18 बाय 18 इंच बाय 1 फूट. आणि आपण 3-3 बिया लागवड केली होती, परंतु पाऊस जास्त झाल्यामुळं बऱ्याच दाणे आपल्या इथं दबल्या गेले मातीने. तर इथं कुठं एक कुठं दोन असे दाणे उगवलेले आहेत, कारण पाऊस जास्त झाल्यामुळं उगवणशक्तीवर परिणाम पडला. पण तरीही आपल्याला इथं भरगच्च शेंगा दिसत आहेत आणि एका फुलीवर साधारणतः आपल्याला 2 कुठं एक अशा प्रकारे इथं झाडं दिसत आहेत आणि प्रत्येक झाडाला भरगच्च अशा शेंगा पण आपल्याला इथं दिसत आहेत. तर या व्हरायटीपासून आपल्याला चांगल्यात चांगलं उत्पन्न येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. बघूया लागवड पद्धतीने आपण याला काय काय दिलं. तर आपण याला लागवड पद्धतीमध्ये DAPची एक गुण दिली होती, सोबत कुठलंही खत वगैरे दिलं नाही पेरताना. नंतर फवाऱ्यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस M45 20 दिवसांनी दिलं, 15 लिटर पाण्यात टाकून. त्याच्यानंतर दर 15 दिवसाला फुलं लागल्यापासून आपण याच्यावर कोराजनच्या 3 फवाऱ्या केल्या. बाकी कुठलंही काहीही टॉनिक वगैरे बुरशीनाशक टाकलं नाही, कारण ही व्हरायटी चांगली बलवान असल्यामुळं काहीही टाकायची गरज पडतच नाही. त्यामुळं आपण या व्हरायटीला फक्त कोराजनचेच फवारे दिली. या व्हरायटीला टॉनिकची गरज नाही, बुरशीनाशकाची गरज नाही किंवा फुलं काढण्यासाठी कुठली औषधीची गरज नाही. बलवान व्हरायटी आहे आणि आपली जी प्रक्रिया असते 4 महिन्याची या व्हरायटीसाठी, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे 4 महिने आपण प्रक्रिया करतो URUB नावाची. URUB म्हणजे उत्पादन क्षमता वाढवणे, रोग प्रतिकारशक्ती वाढवणे, उगवणशक्ती तपासणे आणि B म्हणजे बलवान बनवणे. हे सर्व झाल्यानंतर आपण या व्हरायटीला पेरणी करतो. आणि ही बलवान बोलल्यानंतर तिच्या अंगात जेवढी ताकद आहे त्या ताकदीने तिची रोगप्रतिकारशक्ती वाढून असल्यामुळे, उत्पादन वाढून असल्यामुळं तेवढ्या ताकदीनं ती आपल्याला उत्पादन भरगच्च फक्त 3 महिन्यातच आपल्याला देऊन टाकते. त्यामध्ये आपल्याला फांद्याची संख्या, शेंगाची संख्या, दाण्याची संख्या, जाड आकार हे सर्व आपल्याला मिळून जाते. परंतु दुसऱ्या वर्षी जर आपण पेरतो म्हटलं तर ही व्हरायटी पेरता येत नाही. याचं एकच कारण ती म्हणजे आपली प्रक्रिया URUB. या प्रक्रियेमुळं ही दुसऱ्या वर्षी चालत नाही. मग त्यासाठी URUBची प्रक्रिया आपल्याला करावी लागते. तर ही प्रक्रिया आपण घरीच करतो एका गोदामामध्ये आणि ती 4 महिने करावं लागते, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आणि नंतरच आपण हे पेरणी करतो. तर अशा प्रकारे हे केल्यानंतर ही व्हरायटी आपण पेरणीसाठी योग्य ठरवतो, अन्यथा त्यापासून उत्पादन येऊ शकत नाही जशाच तसं जर पेरलं तर बिना प्रक्रियेचं. आणि यावर्षीसुद्धा या टोकन पद्धतीला आपल्याला भरगच्च उतारा येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. बघूया आपण किती उतारा येईल ते. मागच्या वर्षी टोकन पद्धतीला 19 क्विंटलपर्यंत उत्पादन दिलं, यावर्षीसुद्धा 20 क्विंटल 50 किलोपर्यंत काही प्लॉट निघालेले आहेत लवकरचे, त्यांना आलेलं आहे. पेरणीला या व्हरायटीपासून आपल्याला बलदेव 47 सिलेक्शन बलदेव 47 या व्हरायटीपासून पेरणीला 16 क्विंटलचे उतारे आले आहेत. आता या प्लॉटला किती होईल हे आपण आता बघूया.